नमस्कार मित्रांनो, महिलाच्या बहुप्रतीक्षित असलेला फेब्रुवारीचा हप्ता अखेर आज लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा झाला आहे. फेब्रुवारी महिना पूर्ण संपून गेल्यानंतरही लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा आला नव्हता. या महिन्याच्या हप्त्यासाठी राज्य शासनाकडून 3500 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून दिला. ही बातमी ऐकून ऐकून लाडक्या बहिणी कंटाळल्या होत्या. मग निधी मंजूर होऊनही ह्या महिन्याला एवढा वेळ का लागला असे त्यांचे म्हणणे होते. पण अखेर आज या हप्त्याचे वितरण झाल्यामुळे लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात झाली आहे. 25 फेब्रुवारीची तारीख फिक्स झाली होती, त्यानंतर 27 फेब्रुवारीची तारीख फिक्स झाली, पण हा हप्ता खात्यावर जमा होत नव्हता. या हप्त्याला उशीर होण्याचे कारण तांत्रिक बाब सांगितले जात असले तरी या योजनेतील महिलांची छाननी चालू होती. RTO ऑफिसकडून राज्यातील गाड्याचा डाटा मागवला होता आणि इन्कम टॅक्स ऑफिसकडून टॅक्स भरणा करणाऱ्यांचा डाटा मागवला होता. या दोन्ही गोष्टीची छाननी करून लाभार्थी संख्या कशी घटवता येईल आणि या योजनेत कमीत कमी आर्थिक बोजा कसा पडेल यासाठी राज्य शासन प्रयत्नशील होते. या फेब्रुवारी महिन्यात संख्या 9 लाखावर घटल्याचे सांगितले असले तरी प्रत्यक्षात हा आकडा 1 कोटीच्या पुढे असण्याची शक्यता आहे. ज्या महिलाचे आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वर आहे असे लाभार्थी शोधताना तहसील कार्यालयातील उत्पन्नाचा आधारसुद्धा घेण्यात आला आहे. निकष लागणार नाहीत असे सांगितले जात आहे, परंतु निकषावरच लाभार्थी निवड केली जात आहे. त्यामुळे लाभार्थी संख्या घटली आहे. सध्या राज्यात चारचाकी वाहन सर्रास कुटुंबाकडे आहे. काहींनी गरज म्हणून घेतले आहे तर काहींनी उदरनिर्वाहासाठी घेतलेले आहे. गाडी भाड्याने देऊन त्यावर उपजीविका चालणाऱ्या कुटुंबांची संख्याही मोठी असली तरी या चारचाकी वाहनधारकांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. उपजीविका आणि शौक यातील फरक करणे राज्य शासनाला अवघड जात आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका ह्या घरोघरी जाऊन सर्वे करण्याचा आदेश दिला आहे. पण अर्ज भरतानाचे 50 रुपये प्रति अर्जप्रमाणे पैसे काहींना मिळाले तर काहींना अजून प्रतीक्षेत असल्यामुळे हा सर्वे करायला अंगणवाडी सेविका नकार दिला आहे. याला कारणही वेगळेच आहे, कारण अंगणवाडी सेविका ह्या गावातीलच असल्यामुळे गावातील इतर नागरिकांचा रोष ओढवून घ्यायला तयार नाहीत. असो, कारणे काही असो आणि निकष कितीही असो, शेवटी हा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाल्यामुळे लाडक्या बहिणी खुश आहेत. धन्यवाद.